आई आईला जांबी माझ्या जातात काय? काल एवढ्या भरलेल्या जांबी एवढ्या गेल्या काय? काल नुसतं या फुलावर भरलेलो आणि बोंडा कोणी टाकलेली? चोर नाही ना सवाकलं? बघू सावा, बघतो तरी पुढे जाऊन. आई कसली अरे काय दोन्ही कसली रे भरून ठेवलेली? रांडेच्याने बोंडा हे कोणतरी चोर बीर नाही ना घुसलं? यांचा निकाल झाला. कोणी इथं भरून ठेवलेली आहे? चोर असतील. ह्यांचा करतो जो आज मी निकाल. हा बरोबर दोन्ही भरून ठेवला मी काय.
आज जो तात्याच्या जांभीचा निकालच करून टाकूया.
आज जो पूर्ण बाग संपूर्ण टाकूया.
अरे ती काय, अरे ती काय रांडे, तात्या आता दुपारी येईल, आवाज नको करू जास्त. रांडे, गोंधळ काय करतो इथं? काही शॉपिंग करायला आलो की?
अरे तात्या आला की आपल्याला नाश्ता करून टाकल.
दोनदा वाचलेलं, आता तिसऱ्यांदा आता दिसलं ना तर आपलं निकालच करून टाकल.
म्हणजे की
तु- तुम्हाला ते आणलेलं कशा?
मग नाही दिलं मग तो तात्यांचं आम्ही नाव सांगू बाबा पोरीचं.
आलं रांडे जा ना, जांबी हलवताय कोणतरी. चोर नाही ना? झाला सपाट जांभी पडलेली हा. आता चोर घुसलेच होता तुमच्या माहिती ते चोर रांडे आणि तुमचा आता निकालच करतो. तरी म्हणतो माझ्या जांभी जातात खय. तुमचा झाला सपाट करतो तुमचा, बरोबर शापच करतो. घमेला घेऊन पपल्या घेऊन तुमच्या मायची
No, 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 no.
झाला सपाट तुमचा, झाला सपाट. जांभीचा वाटेला लावलो माझ्या. हा काय जोर पुरी मेहनत बाबा. तरी म्हणतो या पो जांभी माझ्या जातात खय, जातात खय. या गुलामाचा पोर तुमचा करतो मी बरोबर. संध्याकाळी यावा, तुमची मीटिंगच घेतो, तुमच्या तंगड्यात तोडतो तुमच्या. तुम्ही फक्त यावा, आम्ही बघून ठेवलेत कोण कोण आहेत ते.